राम राम, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. आपण अजूनपर्यंत जर Mahajan and Mahajan YouTube channel subscribe केलं नसेल तर त्याला करावं ही विनंती. पण या 2-3 दिवसात काही ठळक घटना घडल्या, मी त्याचा थोडक्यात आढावा घेणार आहे. आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी एक वक्तव्य केलं आणि सगळ्याच्याच भोया उंचावल्या. ते वक्तव्य असं होतं की येत्या महिनाभरात देशाचा पंतप्रधान मराठी माणूस होईल. या पृथ्वीराज बाबा यांचे वडील, यांच्या मातोश्री प्रमिलाताई काकू यांची उभी हयात इंदिरा गांधीच्या सेवेत गेली आहे आणि यांचा एक कलमी कार्यक्रम स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना विरोध करणे. पण माहीत नाही त्यांना कुठून सकाळी सकाळी स्वप्न पडलं आणि त्यांनी सांगितलं की येत्या महिनाभरात मराठी माणूस पंतप्रधान होईल. तसं पृथ्वीराज बाबाचा पवार कुटुंबावर खूप राग आहे, पण हे वाक्य उच्चारल्यामुळे आमच्या बारामतीच्या काकाला पुन्हा थोडा उत्साह आला. ते हिंदीत म्हणतात ना, उम्मीद पे दुनिया कायम है. अजूनही पवारसाहेब पंतप्रधानाच्या पदाकडे डोळे लावून बसलेले आहेत. उम्मीद पे दुनिया कायम है. आता ज्यावेळेस पृथ्वीराज बाबांनी मराठी माणूस म्हटले त्यावेळेस माझ्या डोळ्यासमोर प्रकर्षाने एक नाव आलं, ते केंद्रात आत्ता सध्या मंत्री असलेले माननीय नितीन गडकरी. खरं नितीन गडकरीमुळे देशाची काय प्रगती झाली हे किमान दिसतं तरी. आज आपण एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायला 400-500 600 किलोमीटरचा प्रवास सहज करू शकतो. टोलचं थोडं दुखणं आहे, आता ते सहन करावे लागेल. गडकरींचे सर्व पक्षाच्या मध्ये चांगले संबंध आहेत. एक कार्यक्षम मंत्री म्हणून ते आत्तापर्यंत प्रसिद्ध पावलेले आहेत. त्याच्यामुळं गडकरी एक नाव असू शकतं असं मला वाटतं आणि ते असायला पाहिजे. आता दुसरं मराठी नाव काय असू शकतं, तर माझ्या मते ते कोणाला आवडो न आवडो, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ. देवाभाऊ देखील खूप कार्यक्षम आहेत, निष्कलंक आहेत, भ्रष्टाचाराचा एकही डाग त्यांच्या कपड्यावर नाही.
काही भ्रष्टाचारी मंडळी त्यांच्या भोवती आहेत, हा वेगळा मुद्दा आहे, पण ती क्षमता त्यांच्यात आहे. म्हणून पृथ्वीराज बाबांनी त्यांच्या डोळ्यासमोर कोणचं मराठी नाव हे मला माहीत नाही, पण माझ्या डोळ्यासमोर मात्र ही दोन नावं प्रकर्षाने आहेत आणि त्यांची क्षमता, योग्यता पंतप्रधानाच्या लायकीची निश्चितच आहे. आता दुसरी मग एक घटना अशी आहे की या नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हिरारीनं प्रचार केला तो महायुतीच्याच नेत्यांनी. काँग्रेसचे फक्त अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ सोडले तर फारसं कुणी या प्रचारात फिरलं नाही. म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी 25च्या वर सभा घेतल्या, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांनी 25च्या वर सभा घेतल्या, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेनं तर रेकॉर्ड ब्रेक केलं, माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 40च्या त्यांनी सभा घेतल्या. शेवटी जो कार्यकर्ता तुमच्यासाठी झटतो त्याच्यासाठी प्रचाराला उतरलंच पाहिजे आणि त्याच्यामुळे हे सगळे नेते हिरारीनं उतरले. पण या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या प्रचारात मात्र जे काही नेते दिसले नाहीत त्याच्यापैकी माननीय शरद पवार दिसले नाहीत, माननीय Uddhav Thackeray, माननीय Raj Thackeray, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे हे कुणीही प्रचारात बाहेर पडले नाहीत. आता कसं आहे, प्रचार तर करायचा नाही, कोण जाईल थंडीचं प्रचार करेल, काय सांगणार, आमच्या आडातच नाही तर पोहऱ्यात काय सांगणार. त्यातल्या त्यात तर Raj Thackeray यांनी निवडणुकाच लढवल्या नाहीत, त्याच्यामुळे त्यांचा प्रचाराला जाणारा संबंधच नाही. आणि Uddhav Thackeray प्रचाराला गेले नाहीत, बरं झालं, लोकांना टोमणेच ऐकायला मिळाले असते, बाकीचं काही ऐकायला मिळालं नसतं. त्याच्यामुळे हे नेते या प्रचारापासून दूर राहिले असले तरीही काही दिवसात मात्र ते EVMवर खापर फोडायला, वोट चोरीवर भाषण द्यायला बिळाच्या बाहेर नक्की येतील. त्याच्यामुळं आपण ती वाट पाहावी की आता कधी EVMच्या माथ्यावर हे आपल्या अपयशाचं खापर फोडतील किंवा वोट चोरीचा प्रश्न उपस्थित करतील. आता मला या प्रचारामध्ये एक क्लिप माझ्या पाहण्यात अशी आली, ही थोडी गंभीर बाब आहे, की भारतीय जनता पक्षाचा एक मुस्लिम चेहरा, तो पूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत होता, हाजी अरफात, एका ठिकाणी भारत मातेच्या जयची घोषणा देत नाही, तो गप्प बसला.
बोला भारत माता की जय. शिवसेना भाजपा आरपीआय महायुतीचा, अरे भारतीय जनता पार्टीचा, शिवसेना,
दिल में अल्लाह का नाम, जुबां पे माँ बाप का नाम. सभी भाइयों को, दोस्तों को, बहनों को हाजी अराफत शेख का सलाम.
भारत माता की जय नाही, वंदे मातरम नाही. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी हे लक्षात घ्यावं. हा भारतीय जनता पक्षात आलेला हिरवा साप आहे. यांनी अयोध्येमध्ये राम मंदिराकडे येणाऱ्या हिंदू भाविकाची गर्दी पाहून याच्या पोटात पोटशूळ उठलेला आहे आणि त्याच अयोध्येमध्ये त्यांनी जगातली सगळ्यात मोठी कुराणाची प्रत ठेवण्यासाठी प्रयत्न केले आहेत, किंबहुना त्या प्रयत्नामध्ये तो यशस्वी झाला आहे. म्हणजे आज जगामध्ये एका वर्षात भाविक फक्त आणि फक्त अयोध्येमध्येच आलेत, व्हॅटिकन सिटीला किंवा मक्कामध्ये नेत नाही. या हिंदू भाविकांच्यावर कुठंतरी गालबोट लागावं आणि तिथं पुन्हा इस्लामचं काहीतरी व्हावं म्हणून या हाजी अरफातने, म्हणजे हा भारतीय जनता पक्षाच्या वेशातला लांडगा यांनी कुराणाची मोठी प्रत अयोध्येत एक मस्जिद बांधून तिथं ठेवण्याचं ठरवलं आहे आणि त्याचे तसे प्रयत्न आहेत, बहुधा त्यात तो यशस्वी झाला असेल. भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. हा माणूस तोंडातून भारत माता की जय म्हणत नाही. जाता जाता एक गोष्ट सांगतो की इथोपियामध्ये 12,000 वर्षानंतर एक ज्वालामुखी जागृत झाला आणि त्याचे दुष्परिणाम अगदी भारतापर्यंत सुद्धा वातावरणात धूळ, धुरसरपणा हा पसरलेला आहे. तसाच महिनाभराच्या विश्रांतीनंतर भांडूपच्या ज्वालामुखी जागृत झालेला आहे. आपल्या पोटात आणि आपल्या डोक्यात असलेली विचाराची घाण तो आपल्या तोंडावाटे कालपासून बाहेर टाकतो. लोकांनी प्रदूषण टाळावयाचे असेल तर कानाला पडदे बसून घेण्याची सोय करावी. धन्यवाद.